आपल्या पाल्याच्या करिअरची करत आहात काळजी? चिंता नको. स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र आहे तुमच्या पाठीशी. आपल्या पाल्याचा करिअर कल जाणून घेण्याकरिता स्नेह करिअर मार्गदर्शन केंद्र जत. विद्यार्थी आणि नोकर वर्गासाठी करिअर मार्गदर्शनाची सुवर्ण संधी. विद्यार्थी, नोकर वर्ग व व्यावसायिकांसाठी सायकोमेट्रिक टेस्टद्वारा बत्तीस पाने रिपोर्टसह करिअर मार्गदर्शन, ऑनलाईन आणि ऑफलाईन. इयत्ता आठवी, नववी, दहावी तीनशे रुपयांमध्ये कल चाचणी, ॲप्टिट्यूड टेस्ट, चौदा पानी report online. Doctor Ankush Sawant, M S C maths, B Ed, D C G C, R I E Bhopal, C C A Bangalore, delete South America. आमचा पत्ता: स्नेहाकुंज, जत हायस्कूल शेजारी, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. आमचा मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस त्रेपन्न चाळीस एकोणपन्नास, चौऱ्याण्णव एकवीस सोळा एक्क्याण्णव एकोणपन्नास. विलंब नका करू, कारण योग्य मार्गदर्शन हीच यशाची गुरुकिल्ली. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
लाल परी वाचवा, एस टी वाचवा, शिक्षण वाचवा ऑनलाईन पिटिशन अभियानात सर्वांनी सहभागी व्हावे. लोकशाही उत्सव समिती जत, कमलमंगल सोशल फाउंडेशन यांचे आवाहन. जतचे लाडके कालकथित माजी आमदार उमाजीराव सनमडीकर यांच्या सत्याऐंशीव्या जयंतीनिमित्त लोकशाही उत्सव समिती जत आणि कमलमंगल फाउंडेशन जत यांच्या वतीनं एस टी खाजगीकरण धोरणाविषयी असणारा यक्ष प्रश्न ऑनलाईन पिटिशनद्वारे मांडला असून सदरच्या अभियानात सर्वांनी उत्साही सहभाग नोंदवून आपली सर्वसामान्यांची जीवनवाहिनी म्हणजेच लाडकी लालपरी एस टी या एस टीचे खाजगीकरणाच्या उंबरठ्यावर आता सध्याची परिस्थिती असून एस टी महामंडळ गेली अनेक वर्ष सर्वसामान्य विद्यार्थ्यांकरिता आणि सर्वसामान्यांकरिता संजीवनी रूपी काम करत आहे. खरं तर महाराष्ट्रातील अनेक ग्रामीण भागात एस टी बसचे मोठे जाळे पसरलेले आहे. शिक्षणाकरिता तालुका, नोकरी, व्यवसाय या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी शालेयापासून ते अनेक विद्यार्थ्यांच्या शिक्षण संस्थेपर्यंत ह्याचा लाभ घेता आला आहे आणि आजही विद्यार्थी त्याचा लाभ घेतात. पण भविष्यात असा लाभ मिळेल की नाही असा प्रश्न आता एस टीच्या या वळणावर येऊन पडला आहे. एस टी महामंडळाची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. खाजगीकरणाच्या धोरणामुळे विद्यार्थी वर्गाला आणि तसेच सर्वसामान्य प्रवासी जनतेला याचा मोठा फटका बसणार आहे. याविषयी जनजागृती व्हावी याकरिता आपले म्हणणे सरकारी दरबारी जाणे अत्यंत गरजेचे आहे. एस टी वाचवा, शिक्षण वाचवा या अभियानाअंतर्गत लोकशाही उत्सव समिती जत, कमलमंगल सोशल फाउंडेशन जत यांनी पुढाकार घेऊन सदर खाजगीकरणाच्या धोरणाला राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे परिवहन मंत्री यांना निवेदनाद्वारे आपले गाऱ्हाणे मांडले असून सर्वांनी या ऑनलाईन पिटिशनद्वारे आपल्याही एस टी खाजगीकरण संदर्भातील व्यथा सरकार दरबारी मांडाव्यात असे आवाहन करण्यात आले आहे. एकंदरीत एस टी वाचवा, शिक्षण वाचवा या स्तुत्य उपक्रमाने माजी आमदार स्वर्गीय सनमडीकर काका यांच्या सत्याऐंशीव्या जयंतीला एक सामाजिक बांधिलकीचे दर्शन काका प्रेमींनी केले आहे. खरं तर राज्य सरकारने एस टी बसला खाजगीकरणाकडे न नेता ती स्वबळावर सक्षम आणि सशक्त करण्याचा मानस ठेवून विद्यार्थी व सर्वसामान्य प्रवाशांना दिलासा द्यावा. महाराष्ट्रातील तमाम पालक आणि गरजू प्रवाशांनी कमेंट बॉक्समध्ये दिलेल्या पिटिशन लिंकद्वारे साइन अप करून आपला उत्साही सहभाग नोंदवा असे आवाहन या समितीद्वारे करण्यात येत आहे. एस टी खऱ्या अर्थाची महाराष्ट्राची जीवनवाहिनीच म्हणावं लागेल. अशी जीवनवाहिनी जी डळमळीत होऊन देऊ नका आणि या आव्हानानुसार तुम्ही सज्ज राहा आणि सरकारला सांगा, लाल परी आमची आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.